सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष, सुप्रसिद्ध उद्योजक व निस्सीम समाजसेवक GS नाना सावळे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा 5 एप्रिल रोजी सायंकाळी गंगापूर परिसरातील हॉटेल मचान येथे अत्यंत उत्साहात व जल्लोषात पार पडला. नेहमीच प्रसिद्धीपासून दूर राहणारे आणि साधेपणात विश्वास ठेवणारे नाना सावळे यांचा वाढदिवस साजरा होणे ही त्यांच्या विचारसरणीच्या बाहेरची गोष्ट. मात्र असंख्य मित्रमंडळींच्या आग्रहास्तव आयोजित करण्यात आलेला हा सोहळा त्यांच्या स्नेहबंधांचे प्रतीक ठरला. कार्यक्रमात शहरातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय व सांस्कृतिक क्षेत्रातील नामवंत मान्यवरांनी उपस्थिती लावून नाना सावळे यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
लाभो. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या आहेत व्यावसायिक, पण राजकारणातल्या काही बाकी आहेत, त्याही लवकरच त्या पूर्ण करतील. कारण एका खेड्यातून आलेलं हे व्यक्तिमत्व आपल्या या शहरामध्ये औद्योगिक क्षेत्रात एक मोठं नाव कमवतं. यातच त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या कुटुंबाचं, सर्व मेहनतीचं फळ आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. पुन्हा एकदा मी माझ्या गायकर कुटुंबियाच्या वतीनं, छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं, उपस्थित सर्वच मित्रपरिवाराच्या वतीनं नानांना खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो. त्यांच्या हातून अशीच समाजाची, सर्व मित्रपरिवाराची सेवा घडत राहो, हीच त्यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराजांप्रती नितांत श्रद्धा बाळगणारे, सर्वधर्मीय व सर्वपक्षीय स्नेहसंबंध जपणारे आणि शून्यातून विश्व निर्माण करणारे एक जिद्दी नेतृत्व म्हणून नाना सावळे यांची ख्याती आहे. अनेक उद्योग समूहांचे संचालक असूनही त्यांनी कायम साधी राहणी व सर्वसामान्यांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आहेत.
पुढे या तुम्ही. ओ भाऊ, पुढे या, दिसत नाही तुम्ही.
यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना.
मेरी जिंदगी,
मेरी जिंदगी संवारी मुझको गले लगा के, बैठा दिया मुझको मुझे खास का बिठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना, तेरे जैसा यार कहाँ.
अपनी माँ, अपने पिताजी, अपना शहर, अपना डिस्ट्रिक्ट.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
या अभिष्टचिंतन सोहळ्यात सातपूर शिवजन्मोत्सव समिती, सातपूर गुरुशिष्य जयंती समिती, सातपूर भीमजन्मोत्सव समिती यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचा संपूर्ण वातावरण उत्साही, प्रेरणादायी आणि भावनिक स्वरूपाचा होता. नाना सावळे यांचे कार्य, त्यांचा समाजाशी असलेला आत्मीय संबंध आणि लोकांनी त्यांच्यावर दर्शवलेला प्रेमभाव हे सर्वच गोष्टी या सोहळ्यात प्रकर्षाने जाणवले.